कोणचे पप्पा, प्रत्येक पोळ्या दिवशी का नाही पाऊस येतोय.
हो. हां.
पण ह्या बारीनं पोळ्याला पाउसच आला नाही, काय भानगड?
लगा लगा खरंच की अर्पिता अगं कसला पाऊसच आला नाही, काय गोळ झाला असेल?
आज
मला वाटतंय ती पण ह्याच्यावर गेला काय की, रजेवर गेला काय की पोळ्या दिवशीच.
त्यांचे पण बैल सजवायचे असतील पवनचे पप्पा, तसं कसं हो? मग ते कसा येईल सांगा बरं.
बरोबर आहे अगं अर्पिता, आता ती बैल सजवायची, मिरवायची, पुन्हा आणखी झालं तर फुग कुठं काय त्यांच्या शिंगात बांधायचं, त्याला कलर द्यायचा त्याच्या शिंगाला.
पवनचे पप्पा, आमच्या इकडे लोक नाही काय करते ती माहितीये का?
हां. काय करते ती ग अर्पिता?
कांदो कापते ती, भेंडी कापते ती, टमाटर कापते ती, वांगी कापते ती.
हां. हां. अलग अलग अलग. बरं.
आणि पुन्हा त्याचं ठस गायींच्या अंगावर उमटवते ती.
कशामुळं करते तसं?
रंग म्हणजे सजवण्यासाठी करते ती हो.
असं आहे होय.
पण आपल्या तर तसलं काहीच नाही ते करत.
अगं सगळं करते ती अर्पिता, आपल्यात बैल नाही ती, त्याच्यामुळं तुला तसं वाटतंय ग.
गप बसा, दोन गायीन एक म्हैस आहे की.
हा म्हैस आहे खरं आहे, आणि गाय पण आहे, हे पण खरं आहे तुझं.